सकाळ, Shri Swami Samarth, happy new year. इंग्रजी नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. समर्थ गेला शाळेत, पप्पा गेले गावाकडे, आम्ही दोघं बसलोय आता सोप्यावरती. करमेना आम्हाला, हाय ना बाळा?
हम्म.
पप्पा कुठं गेले?
पप्पा गावाकडे.
आणि दादू?
दादू ट्युशन.
ट्युशन नाही, शाळेत, स्कूलला गेलाय.
तुला नाही मला त्याला पण त्याला मला काम.
मॅडमकडे गेले.
हम्म.
Happy new year all YouTube YouTube
Happy new year all काय काय mummy
YouTube म्हण YouTube
YouTube family love you.
family love you. आपल्याची छान अशी देवपूजा केली आहे आणि मी इथं ना बदक काढले, छोटंसं बदक. आज एक जानेवारी, तर आज काहीतरी विशेष करते मी पुढल्या आपल्या एक वर्षासाठी. तर चला, त्याच्याच तयारीसाठी मी आता सध्या बाहेर चालले. तर चला, तुम्हाला दाखवेन मी ह्या व्हिडिओमध्ये की मी काय करत आहे. दोन हजार सव्वीस दोन हजार सव्वीस हे वर्ष खूप स्पेशल बनवायचं आहे.
मला गेला.
हा, चल चल, घाल लवकर, चल. छान असं बाहेरलं भात मी घालते ग सोने, उशीर होतोय.
असो
मी घालू?
असो असो.
मी घालू का? उलट घातलंय, ऐकत पण नाही. मी घा मी घालू का?
आम्ही घालू नको.
अरे बाळा, हे त्या पायात घालायचं ग पिल्लू. चुकलं.
कसं काला
काढा काढा, पटकन काढ.
हे घालू का?
हा, काढ. तर हे साहित्य घेण्यासाठी आम्ही गेलो होतो. मी बनवत आहे दोन हजार सव्वीसचं विजन बोर्ड. तर जेव्हा आत्याच्या गावला गेलता ना, तेव्हा हे सोडायला आल्या, तेव्हा त्यांनी लिंबू नारळ त्यांच्या शेतातला आणल्या होत्या. तर त्याचंच मी आज लोणचं बनवणार आहे, ते सुद्धा झटपट, मी जसं बनवते ना त्या पद्धतीने. तर चला, लिंबू चिरून घेऊया. तू लोणचं खाणार नाही का?
मी ही लोणचीसाठी मी
हां, मग तू कशासाठी काढतोय? बाजूला काढून ठेवते.
यात चांगलं आहे. हे छोटा आहे, छोटा नाही पाहिजे आपल्याला. अय, सगळी खराब आहेत काय?
हे घे, हे मोठं आहे, त्याच्यात बसेल बरोबर. किंवा हे बघ.
हे ना आधी घेतलेला आहे, बसतंय बसतंय तर सगळी हीच.
<laughs>
थांबा मग. एक
बरं ठेव.
मला असं थोडं असंच होईल ना.
ओके.
यात पिवळा एक मोठा आहे का? एकच आहे होय.
लाडू टोडू
मोठा
सरक, डोळ्यात उडेल.
लाडू
लाडूलीला म्हणते,
लाडूला म्हण की मग.
लाडूली.
यात हिरवेच बस.
हिदी दाता.
घेतलं बस झालं.
लोणचं बस ओढे बस का ओढे नाही. ये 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 सब हमारे.
ओके, कशाला घेतलंय सांग ना ते.
लिंबू सरबत.
मी एवढ्याच बनवलं लोणचं.
समाधान.
कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये लिंबू टाकून घेतले आणि त्यामध्ये परत ॲड करायचं आपल्याला गूळ. तुम्हाला साखरेचं आवडत असेल तर तुम्ही साखरेचं सुद्धा टाकू शकता, पण मला गुळातलं बनवायचं आहे कारण कलर छान येतो आणि टेस्ट साखरेपेक्षा वेगळी लागते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि लोणचं म्हणा किंवा तुम्ही त्याचा जाम काढायचा असेल तर तेही काढू शकता बरं का. ह्या लिंबूपासून खूप छान लागतं. वरून लाल तिखट टाकलेलं आहे, म्हणजे गोड, आंबट, तिखट आणि खारट अशा चार चवी लागतात ह्याच्या. आणि थोडेसे लिंबू माझे हिरवे, थोडंसं कडू पण लागू शकतंय, पण शरीरासाठी चांगलं असतं लिंबाचं आणि मला हे आवडतं. पहिलं बऱ्याच वेळा मी हे बनवलेलं आहे, खूप छान यम्मी यम्मी बनतं. तर चला ह्याला मिक्स करूया. जसं जसं गूळ पातळ होतो ना, मीठ पातळ होतं, पाणी होतं ना, ते तसं तसं ह्याला पाक सुटायला लागतो आणि त्यामध्येच आपलं लिंबू पूर्ण मुरून जातो. आणि तुम्हाला शोधून जर तुम्हाला जाम काढायचा असेल तर ते बी काढू शकता. जसं जसं गूळ आणि मीठ पातळ होतं ना, लिंबाचा जो रस आहे ना तो एकदम सुटायला चालू होतं आंबट आणि गोडमुळं, आणि पूर्ण एकजीव होतं. हे बघा, एकजीव झाल्यानंतर किती छान असं आपल्या लिंबूला पाक सुटलेला आहे. अगदी दहा पंधरा मिनिटांमध्ये, जास्त असेल तर जास्त वेळ लागतं. तर इथं अंदाजे अर्धा किलो असतील लिंबू, त्यातले थोडेसे समर्थाने सरबतसाठी काढून ठेवले. आणि छान असं हे आता बघा गूळ शिजाय द्यायचा आहे. थोडंसं चिकट झाला पाहिजे पाक आणि फेस येतो गुळामुळं छान. आपण असं जसं गुडधानी बनवतो ना त्यावेळेस गुळाला कसं फेस येतो ना त्याच पद्धतीनं पूर्ण एकजीव झालेला आहे. आता आपण याला गॅस बंद करून ठेवूया. आपलं हे लोणचं किंवा जाम तयार आहे. तर छान असं शिजलेलं आहे बघा, घट्टसर सुद्धा झालेला आहे, पूर्ण एकजीव झालेला आहे आणि लिंबाचा पूर्ण रस निघालेला आहे. बघा अशा पद्धतीनं आता मी गॅस बंद करून ठेवणार आहे पूर्ण गार होण्यासाठी. तर मी याचा आता जामच काढणार आहे, मी लोणचं नाही बनवणार कारण मुलं फोडी खात नाहीत लोणच्याचे, त्यामुळे मी यातलं शोधून बाजूला पूर्ण जाम काढून घेणार आहे, जे की आपण चपातीसोबत
हा देते. ट्युशनला जायच्या अगोदर दोघांना भेळ बनवून दिले घरगुती पद्धतीनं, तर ते खात आहेत. आणि इकडं
चपातीसोबत किंवा तोंडी लावायला ना खूप भारी लागतं. जसं आपण उपासाचा आंबट तिखट गोड लोणचं बनवतो ना त्याच पद्धतीनं, एवढंच की त्यामध्ये फोडी असतात, ह्यामध्ये फोडी नसते, तर फक्त त्याचा रस उतरलेला असतो फोडींचा. हे बघा, त्यासाठीच मी जास्त थोडंसं ह्याला चांगलं शिजवत आहे, म्हणजे टिकावं म्हणून.
चला तर आता
आणि मी तुझी ओरल घेते. हे बघा, मस्त असा पाक बनलेला आहे. ट्युशनला सोडून मी आणि लाडू चाललोय मंदिरात स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घ्यायला. आज पहिला दिवस आहे, गुरुवार आहे, छान अशी वर्षाची सुरुवात.
गाथा तुझ म्हणून गायत्री भाव भुक्ती मुक्ती साधनी थांबवया ठाव
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. समर्थ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
या ते चक्रुरामे पात्रे या चक्रुमित्रधामे आमे मासे कृत्याम्या चक्रुहा पुन्हा नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे स्वाहा. ॐ भानुकोटिभास्करं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमिक्षितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमञ्जुळाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे स्वाहा.
आता चाललोय आम्ही ट्युशनवरून घरी. कुत्रे किती भुकतात. ए चला रे, लपाछिपीची वेळ आहे का? बघा आमच्या इथं किती गाई बसतात. इकडं पण गाई बसलेत. इथे बघ किती क्यूट बेबी आहे बघ, पिल्लू. हे बघ दोन दोन पिल्लू आहेत. चला लाडूले. मंदिरातला प्रसाद.
मंदिरातून आल्यानंतर मी आता इथं जाम शोधून घेत आहे बरं का. मोठी चाळणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये हे सगळ्या फोडी टाकून त्यातला मी जाम अलगद हे बघा फक्त पाक पाक बाजूला काढत आहे.
तर टेस्टला खरंच खूप छान झालंय. थोडेसे लिंबू हिरवे असल्यामुळे तर नाकळत थोडंसं करवट लागतंय, पण शरीरासाठी ते चांगलं असतं. आपण कारलं खातोच की. छान झालेलं आहे. म्हणजे लहान मुलं काय खातील न खातील, पण मोठ्यांसाठी तर एक नंबर हे आहे आणि खूप मस्त बनतं हे, एकदम टेस्टी. आपण लिंबू पिळून बनवू शकत नाही, पण लिंबूच्या फोडी टाकल्या ना थोडंसं करवटपणा त्यामध्ये उतरतो, पण आंबट तिखट गोड त्यामध्ये तेवढं लक्षात येत नाही. खूप टेस्टी असा झालेला आहे आपला जाम.
हे मस्त असा आंबट तिखट खारट जाम बनून तयार आहे.
हे बघा, मी एका भरणीमध्ये काढून ठेवणार आहे फ्रीजमध्ये. तुम्ही बाहेर ठेवलं तरी सुद्धा राहतं. हे बघा, एकदम मस्त असा झालेला आहे.
तर आज मी बनवते विजन बोर्ड. विजन बोर्ड बद्दल मी खूप दिवसापासून ऐकत होती, पण मी स्वतः कधी बनवला नव्हता. लिहून ठेवलं होतं गेल्या वर्षी, त्यातल्या एक दोन गोष्टी झाल्या पण. तर ह्या वर्षी मी मस्त असा प्रोफेशनल बनवत आहे. आणि हे जे आहे ना, ह्या टिकलीच्या पाठीमागलं आहे, जे की मला लाडूनी रूममध्ये हुडकून आणून मला दिले, म्हणून मी इथं लावले बरं का. थांबायला मी सरळ लावते, छान लावले मी, छान आहे. हा thank you बरं का बाळा. वाव, छानच दिसायला की. माझ्या चिमडीला लय काय काय सापडतंय ग. होत आहे मी विजन
विजन बोर्डचं तर मी पहिल्यापासून खूप ऐकलं होतं, तर चला म्हणलं ह्या वर्षी आपण ट्राय तर करूया.
तर बघा मम्मी काय करायला लागल्या.
बघूया आता विजन बोर्डमध्ये जे जे काय आमच्या पूर्ण फॅमिलीची इच्छा आहेत, काय माझ्या आहेत, तर त्या सगळे मी यावर ॲड करत आहे.
मम्मी ही साडी वरती पडली बघ, उलट कर,
दोन हजार सव्वीसमध्ये आपण विजन बोर्ड किती काम करते बघूया.
साडी वरती पडली तर
आणि आपणालाही काम करायचंच आहे. विजन बोर्ड सगळं करता असं नाही, पण एक त्यामध्ये थोडाफार त्याचाही वाटा असतो की आपल्या पूर्ण स्वप्न आणि इच्छा विशेष पूर्ण करण्यासाठी. तर इथे मस्तपैकी मी कट करून आणि त्याच्यासाठी जे काय लागतं ना, येलो पेपर, कार्डशीट पेपर, हे सगळं मी घेतलेलं आहे.
हो बाजूला गे बाबा.
तर पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दाखवते आणि जसं जसं आपले विशेष पूर्ण होतील तेही तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटतील. मग तुम्हालाही समजेल की विजन बोर्ड किती काम करतं आणि कसं काम करतं.
फायनली माझा विजन बोर्ड पूर्ण झालाय. काय गोष्टी त्यातल्या राहिल्यात तर ते आहो येताना आणणार आहेत, आल्यानंतर मी त्याला लावणार आहे. तर जितकं केलंय तितकं दाखवत बघा. हे आहे माझं दोन हजार सव्वीसचं विजन बोर्ड. आपलं विजन बोर्ड पूर्ण झालंय. हे बघा, कपाटाच्या समोर लावले मी. अभ्यास करायला लागली तू? काय अभ्यासाचं काय कर, ए दादाच्या बुकवर काय करू नको, तुझ्या तुझ्या बुकवर कर. चिमण्यांनो काय खाताय रे? कसे झाले का चिमणे? तिखट लागालय? समू तिखट आहे का? लय सपक केलं तरी पण ही पाणी पितय प्रत्येक घासाला. सगळ्यांना बोलो जेवायला, सगळ्यांना जेवायला बोलो.
नवीन वर्षाच्या पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं नवीन वर्षाच्या पहिल्या ब्लॉगमध्ये आज मी आता पूर्ण तर नवीन वर्षाचा पहिला दिवस असा माझा केलेला आहे. तर तुम्हा सगळ्यांना शुभरात्री, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत सगळ्यांना बाय. लाडूले बाय बाय बाय.